त्यांना जे पोचवायचे ते पोचवत आहेत, त्या कमाल आहेत त्या बाबतीमध्ये. पण त्याच्यामुळे आपण म्हणतो ना की बाकी कोण बाकी बडबड बडबड करतंय किंवा त्याकडे कोणी लक्षही देणार नाही, पण राग नक्कीच आहे की तुम्ही असं नाही बोलू शकत, अशा पद्धतीचं डिसरिस्पेक्ट. आणि तुम्ही कलाकार आहात ना, कलाकार असताना सुद्धा हे बेसिक संस्कार असतात, बेसिक. तर खूप घटना पण अशा घडतात आजूबाजूला आपल्या की जेणेकरून विनाकारण टेन्शन येतं आपल्याला. आपण जर विचार करत नसू कुठल्या गोष्टीचा तर तो विचार येतो, त्यामुळे त्यावेळेला थोडासा डिसबॅलन्स व्हायला होतो.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे. स्टार विश्वमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. star pravah ganesh uttsav 2024च्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांची लाडकी शालिनी म्हणजेच माधवी सोबत छान गप्पा मारणार आहोत. सगळ्यात आधी मनापासून स्वागत.
Thank you so much.
खूप छान दिसत आहेत, म्हणजे लुक बद्दल काय सांगशील तुझ्या?
मला असं वाटतं हे लुक डिझाईन केले श्वेताला, thank you याच्यासाठी. श्वेता शिंदे लेबल पोशाख, तिने पूर्ण लुक माझा डिझाईन केलाय. कमी वेळ होता, तिलाही वेळ नव्हता, बिझी होती, पण पटापट तयारी करून तिने माझा लुक डिझाईन केला. आमचा कलर ह्यावेळेला पीच आहे, सुख म्हणजे नक्की काय थीमचा. So I am so happy, मला आवडले माझं लुक.
आणि ज्वेलरी पण खूप वेगळी आहे, डिफरंट दिसते. काय म्हणजे ज्वेलरी?
मला असं वाटतं की जर माझा साडी प्लेन आहे तर ती ज्वेलरी हेवी असली पाहिजे. सो ज्वेलरी यावेळेला मी हेवी घातली, नाही तर मी फार कमी ज्वेलरी घालते, पण हा लुकच तसा आहे आता, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीची ज्वेलरी घातली.
मला सांग माधवी, बऱ्याचदा ना असं होतं की लहानपणीचा गणपती बाप्पा खूप वेगळा असतो की मोठ्यापणीचा खूप वेगळा. म्हणजे आपण असं म्हणतो की मोठ्या झाल्यानंतर ते फेस्टिवल थोडे वेगळे, पण लहानपणी वेगळे असतात. तू तुझ्या लहानपणी गणपती बाप्पांचं आगमन कसं करायची?
खूप मजा यायची. पहिल्याच दिवशी सगळ्या गणेशोत्सवाला पहिल्याच दिवशी सार्वजनिक गणपतीला मी भेट द्यायचे. खिरापत खायला मला आवडायची ती सुक्या खोबऱ्याची बनवलेली. त्या खिरापतीसाठी मी सगळीकडे गणपतीला जायचे आणि सार्वजनिक गणपतीचं आईसोबत दर्शन घ्यायचे. ती एक आठवण कायम माझ्या मनात आहे.
तुझ्या घरी किती दिवसांचा गणपती असतो?
होता आता गणपती यायचा, पण जस्ट उद्यापन केले लास्ट इयर. पण मला असं वाटतं फक्त माझ्याच घरी गणपती नाही, जिकडे येतो गणपती आपल्याकडेच असतो तो. म्हणजे त्यांच्या घरात आला म्हणजे आपल्या घरात नाही असं नाही, देव सगळीकडेच आहे. त्यामुळे त्याची भक्ती आपण मनोभावे केली पाहिजे एवढंच.
मी ना तुझ्या हातामध्ये पाहिलं की असे स्टोनचं ब्रेसलेट आणि इकडे तर खूप सारे दिसतात. एकदा आमच्या प्रेक्षकांना दाखवशील? हा, हे जे काही घातलेलं आहे आता सध्या क्रेज पण आहे अशा पद्धतीचं, पण मला त्याचंच कुतूहल आहे की नेमकं कशासाठी घातलेलं आहे.
नाही, हे क्रेज म्हणून नक्कीच नाही घातलं. ऍक्च्युली पॉझिटिव्हिटीसाठी खरं बघायला गेलं तर खूप घटना पण अशा घडतात आजूबाजूला आपल्या की जेणेकरून विनाकारण टेन्शन येतं आपल्याला. आपण जर विचार करत नसू कुठल्या गोष्टीचा तर तो विचार येतो, त्यामुळे त्यावेळेला थोडासा डिसबॅलन्स व्हायला होतो. कामाचं प्रेशर असतं, स्ट्रेस असतो, सगळ्याच गोष्टी असतात, तर कुठेतरी सुदिंग पीस आपल्याला मिळावा म्हणून त्याच्यासाठी काढलेले हे मार्ग आहेत. आणि मला असं वाटतं की माझा आहे विश्वास या गोष्टींवरती, आणि त्यामुळे मी ह्या काही अशा ब्रेसलेट घातलेले आहेत की जेणेकरून मला त्याचा एक शांत राहण्यासाठी फार मदत होते म्हणून.
सध्या बिग बॉस खूप क्रेज आहे सगळ्यांना, सगळेजण बिग बॉस बघतात आणि वर्षाताईंचं आणि तुझं पण एक छान बॉन्डिंग आहे. मला एक विचारायचं आहे की मध्ये निक्कीचं आणि वर्षाताईंचं थोडंसं वाजलं होतं आणि खूप ट्रोलही झालं. तुझं काय म्हणणं आहे की वर्षाताई जे रिॲक्ट झाल्या किंवा निक्की त्याच्यावर रिॲक्ट झाली ते योग्य होतं?
अजिबात नाही, कसं योग्य असेल? मला असं वाटतं की तुम्ही रिस्पेक्ट, भांडण्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही, तिथे भांडणं होणारच, पण तुम्ही डिसरिस्पेक्ट नाही करू शकत ना कोणाचाच. वर्षाताई तर खूप मोठे आहेत, कोणाचाच डिसरिस्पेक्ट करायचा नाहीये. आपल्यापेक्षा लहान व्यक्ती असती तरीही नसतो करायचा. आणि त्या तर खूप मोठ्या अभिनेत्री आहेत, सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत, एकेकाळी चित्रपटसृष्टीमध्ये मोठं नाव त्यांनी कमवलेलं आहे. मेहनतीने आज त्यांचं Varsha Usgaonkar is a brand. So तुम्ही त्यांचा अपमान करून ऍक्च्युली वर्षा त्यांना काही फरक पडत नाहीये, त्यांची लेवल कळते समोरच्यांची. खरं तर या सगळ्याला वर्षाताई खूप शांतपणे उत्तर देत आहेत, खूप कामली उत्तर देत आहेत, त्यांची डिग्निटी तर सोडत नाही, त्यांचा क्लास तर सोडत नाहीये, शांतपणे रिॲक्ट होत आहेत, त्यांना जे पोचवायचे ते पोचवत आहेत. त्या कमाल आहेत त्या बाबतीमध्ये. पण त्याच्यामुळे आपण म्हणतो ना की बाकी कोण बाकी बडबड बडबड करतंय किंवा त्याकडे कोणी लक्षही देणार नाही, पण राग नक्कीच आहे की तुम्ही असं नाही बोलू शकत, अशा पद्धतीचं डिसरिस्पेक्ट. आणि तुम्ही कलाकार आहात ना, कलाकार असताना सुद्धा हे बेसिक संस्कार असतात, बेसिक बेसिक आपल्यापेक्षा सिनियर ऍक्टरचा. मग तुम्ही बाकीच्या वेळेला जे बोलता की मी ऍक्टर नाही, मी सगळ्या मोठ्या ऍक्टर्सचा रिस्पेक्ट करते, राग आल्यानंतरही तुम्ही रिस्पेक्ट ठेवताय का? तुम्ही शब्द जपून वापरताय का? समोर जी जी व्यक्ती आहे तिच्याबद्दल खरंच जर तुला आदर असेल ना तर किती राग येऊ दे, तू डिसरिस्पेक्ट करून घाणेरडे शब्द किंवा वाईट शब्द वापरत नाहीस. आणि जिथे तू वापरत नाहीस याचा अर्थ तू खोटी आहेस. सो असं नाही व्हायला पाहिजे.
आपण फक्त शेवटच्या प्रश्नाकडे वळतोय, आपल्याकडे वेळ कमी आहे. मला आता सध्या ना तू म्हटली की कुठेतरी आपल्याला अशी संकट येतात किंवा अप्स अँड डाऊन्स वाटतं आणि या सध्याची परिस्थिती थोडीशी बिघडलेली आहे मुलींच्या बाबतीत आहे. तर आता सध्याच्या घटना घडतात त्याच्यामध्ये आपण बघतो की शॉर्ट पण ड्रेस घातलेले नाही आहेत किंवा अगदी वय पण नाही आपण पाहतोय त्याच्यामध्ये. तर आता जे बदलापूरचं झालं आणि डॉक्टरच्या बाबतीत झालं त्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे? कारण त्यांनी शॉर्टही नव्हतं घातलं आणि एजचं लिमिट पण नव्हतं.
दृष्टिकोन, मला असं वाटतं आपण स्त्रीकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघतो, एज्युकेशन मॅटर्स. मला असं वाटतं की तुम्ही स्त्रीकडे मध्यंतरी बघितली होती मी ऍड अशी की तुम्ही तुमच्या मुलींना हे घालू नका ते घालू नका, ह्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलांना दिलेले संस्कार जास्त महत्वाचे आहेत. तुम्ही जर तुमच्या मुलांचं अपब्रिंगिंग चांगलं केलं, त्याच्यावर चांगले संस्कार केलेत तर अशा घटना घडणारच नाही. आणि ही एक वेगळ्या पद्धतीची विकृती आहे आणि त्या विकृती कशी आली काय आली तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. पण जे घडलं ते अतिशय भयंकर आहे, ते शब्दात मांडता येण्यासारखं नाहीये माझ्यासाठी. मी फक्त बसल्या जागी एक प्रार्थना करू शकते बाप्पाजवळ की ही जी दाहकता आहे, जे पेन आहे त्यांच्या आईचं किंवा वडिलांचं, ते पेन कमी व्हावं, कारण की कोणावर असा प्रसंग येऊ नये आणि तो आलाय ते झेलण्याची ताकद येऊ, बळ येऊ आणि ती मुलगी खूप लवकर पटकन बरी हो, बस एवढंच मी बोलू शकते.
गणपती बाप्पा आल्यानंतर हे सगळं नीट कव्हर होईल एवढीच आशा आहे.
होणारच, होणारच.
Yes, thank you so much.